प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पवित्र श्रावण महिन्यात खास महिलांकरिता त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यमान सरपंच उमा संदीप मुंडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा व महिला आघाडी खालापूर तालुका व खोपोली शहर यांच्या वतीने श्रावणसरी नृत्य स्पर्धा 2024 पर्व तिसरे जनता विद्यालय मोहपाडा येथे आयोजित करण्यात आले. समाजातील सर्व महिलांना स्वावलंबी बनावे संदेश देत मंगळागौर साजरा करण्यात आला. यावेळी श्रावणसरी मंगळागौरी स्पर्धेमध्ये तालुक्यातील जवळजवळ 12 संघाने भाग घेतला. प्रथम क्रमांक सखी महिला ग्रुप, द्वितीय क्रमांक नवदुर्गा ग्रुप रसायनी, तर तृतीय क्रमांक नारायणी ग्रुप खोपोली यांनी पटकावलं. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता वरद टॉवर ग्रुपचे सर्व कार्यकर्ते व रसायनिक पाताळगंगा सेवा विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्या पद्मताई पाटील, डॉक्टर रेगे, डॉक्टर रश्मी बागडे, ऋतुजा भोसले, अंजनाताई भोईर, सुरेखा जाधव, समिता थोरात, शुभांगी आहेर आदी मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ मुग्धा पेंडसे. खोपोलीहून आम्ही आलो आहोत सगळ्याजणी. आमचा नारायणी ग्रुप आहे आणि यंदाही आम्ही भाग घेतलेला आहे मंगळागौरी स्पर्धेत, म्हणजे श्रावण सरी स्पर्धेत. आणि गेल्या वर्षीही आम्ही भाग घेतला होता आणि आमचा प्रथम क्रमांक आला होता इथे. आणि अतिशय उत्कृष्ट असं आयोजन असलेली ही स्पर्धा असते. आम्ही खूप एन्जॉय करतो आणि आमच्याबरोबर जे ग्रुप बाकीचे असतात तेही छान धमाल करतात, त्यामुळे आम्हाला मजा येते. महिलांसाठी हल्ली आता कार्यक्रम होतात तसे सगळीकडे, पण ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे खूप म्हणजे बाहेरच्या अगदी पूर्ण खालापूर तालुक्यातनं सगळ्या महिला इथे एकत्र येतात, एकमेकींबरोबर खूप एन्जॉय करतात आणि मस्त मस्त बक्षिसं घेऊन जातात इथून, त्यामुळे छान वाटतं. उमाताई मुंढे या खूप छान कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि विशेष कार्यक्रमाचं या विशेष म्हणजे इथे बाहेरच्या पूर्ण खालापूर तालुक्यातनं सगळ्या जवळपासच्या गावातनं देखील महिला एकत्र येतात आणि त्या सगळ्या एकत्रितपणे या स्पर्धा एन्जॉय करतात, त्यामुळे खूप छान वाटतं, मजा येते आम्हाला.
आणि उमाताईंनी ही संधी आम्हाला दिल्याबद्दल आणि महिलांना खूप छान बाहेर पडायची संधी दिली. त्यांचं जे आतलं हे आहे कला गुणांना वाव मिळाला उमाताईंमुळे, त्यामुळे आम्ही त्यांचे फार फार आभारी आहोत की ही संधी आम्हाला दिली त्यांनी.
खरंच म्हणजे आम्हाला मुंबई पुण्याला जाणं शक्य होत नाही, पण इथल्या इथे जवळ त्यांनी हे सगळं अरेंज केल्यामुळे आम्हाला खूप छान संधी मिळाली आहे.
कारण बऱ्याच महिला ह्या हाऊसवाईफ आहेत आणि त्यांना अशी अजिबात संधी मिळते. ह्या कार्यक्रमातून त्यांना त्यांचं पूर्ण हे कलादर्शन होतं, काही कला आहेत त्या बाहेर पडतात नृत्याच्या.